लाल भडक मित्रांनो ला रान लागले बघा. काय करावं काय समजना झालंय बघा. नुसतं रान काव सारखं दिसले कसं आहे, लाल मातीचं दडफय दडफायचं. खाली कठीण तुम्हाला सांगतो, कठीण कसलं टाका आता तसलं मांजऱ्या निघाला, मांजऱ्या पांढरा मांजरा संपला नाही, असलं लाल मांजऱ्या निघाला लागलाय. लाल भडक नुसतं निघाला लागलंय. आता बघा ते चांगल्या कचरा टाकायला पण जागा नाही, तेव्हा त्या चांगल्या रानात टाका, त्या कचऱ्यावर टाकून ही तुम्हाला सांगतो खडी क्रशरला न्यायची, त्याचं बिन पुन्हा वाटोळ होयाचं. म्हणून म्हणलं तिकडं रानात द्या टाकून, तिकडं टाकायला लावायला लागलंय बघा. आता पुढच्या पुढे भविष्यात बघा येईल म्हणलं काय तर. बघितलं हो बाई, लाल लाल दगाड कोकणात कसं निघते तर घास दगाड निघायला लागले मांजऱ्याचं बारीक झार. आणि रान पिन जास्त असं उडणं झालं या, बाद बाद रान करतो नुसतं बारा पोकाळ रान आहे मध्ये, कठीण पोकाळ कठीण पोकाळ ते पाराडा केली. गाव सारखं काव गाव खाती का लहानपणी कुणी कुणी काव खाल्ले सांगा, तसलं सगळं लागा लागले. गाव नुसती काव, लाल काव, मांजऱ्या सगळं मिक्स रान आहे. बदल का नाही सांगता येत नाही आता. आणि हिर काय बाक बाक खाली जायना झाली या. रानच हे तुम्हाला सांगतो, रानच उडून झालं या. कचरा फिर मायदा कचरा निघते तुम्हाला सांगतो, लय कचरा फाट कचरा निघते. कसं आहे रेदगुड या रेदगुड. चटणी करून आलो आता हिरीकडे आलो तर ही कंडिशन अशी आहे बघा. दोनच पलट्या तिसरी पलटी करून ते कपऱ्यात असलं म्हणजे तासून तासून निघतं, पण ही निघतच नाही. लय वाटरा सगळ्यात बेकार रान वाडा. विहीर आता खाली गोल चालली, वरण फडकाळी झाली आहे व्हायची. बघा तर खाली आता एक एक लेवल रान लागल्यामुळं खाली गोल झाली बघा सगळी, वरण फंडकाळी झाली सगळी, तर खाली गोला यायला लागली या. वरण हे तुम्हाला सांगतो कुठं तर कुठं तर राहिले या.
रान बद बदलाय पाहिलं, रान बदललं म्हणजे खाली पाणी लागेल, पण रानच बदलणं झालं या, कसलंच रान बदललं ना. नुसता पांढरा मांजरी आणि लाल मांजरा, पांढरा आणि लाल, पांढरा आणि लाल असं चाललंय बघा. रानाचं लय वाटोळ झालंय, पण आता कधी रान हाताखाली यायचं कोण अंटाळ बदल. चिखलात तुम्हाला सांगतो वाहनं फिरवल्यामुळं रानाचा अफाट वाटोळ झालं या, लय म्हणजे लय वाटोळ झालंय बेकार झालं. आणि आता चांगल्या रानात कचरा फेकायची वेळ आली, पण आता इलाज नाही, पुन्हा रानात फेकता. आपल्या रानात पुन्हा वरसान का काढायला ना, ट्रॅक्टर लावून काढायला बाहेर, नाहीतर पसरायचं तर त्याच्यावर टाकायची माती अजून दुसरी आणून एकात शी बाहेर नेऊन टाकूस तर दुसरीच माती आणून टाकायची, आपलं पाझर लागाय ना काय ना ग, ती मा माती सगळं पसरून टाकायची, त्याच्यावर पूर्ण भरायची नाही. पुन्हा तीन फुटाच्या आसपास माती आणून, तळ्यातली माती आणून. खालनं रानच निघणं झालंय बघा. होय बघितलं, मांजऱ्या जी असते ती पोखाळा असते तुम्हाला सांगतो, बादा बादा बाद बाद नुसतं वाटतं, टोकलेटला बिन निघत नाही आणि त्या बोरिंगला बिन निघत नाही, पारा जात जात नाही त्या आडा त्या पारा ही छात्याला छात्या गड्यांचं भरून राहिलं गडी म्हणा लागली आता वर अडकतेच पार, तुम्हाला सांगतो खोलूनच काढा लागते या, सोपं आहे का एवढं ही? बघा लाल भडक राहणार नुसतं, पाणी सुद्धा लाल दिसतंय त्यातलं. मला तर या रानातला काय अनुभव कळ झालाय, काय जर म्हणते लाल मध्ये पाणी असतंय, काय म्हणते पांढऱ्या ह्याच्यात असतंय, काय मध्ये पाषाणमध्ये म्हणते नशिबाचा खेळ आहे बघा, सगळे नशिबावर दिले सोडून, त्यामुळे काळजी करायची नाही. वरण आपलं कामापुरतं लागलंय, बोरचं हाय पाणी ह्यात सोडायचं लई टेन्शन. माथवाडा बघा नुसतं बाई, खडपान माथवाडा खडपान माथवाडा आहे.
रानातलं मटेरियल फाटलं ना मग विहिरी कना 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 उभं लागते. तांबा वेळ आली बघितलं ना कसं दिसतंय बघा. एवढी झाली आता इथनं वरनं ही लेवल जमिनीची इथनं बघा ही एवढी लेवल झाली आहे. असेल साधारण एक चार फुट झाली असेल, चार साडेचार फुट झाली असेल बघा. साठ पादर होते दाबून, त्यामुळे काय टेन्शन घे. नुसतं लाल भडक लाल भडक माल कडक असं झालं कंडिशन बघा. सेम तशी कंडिशन झाली मित्रांनो. याचं काय उपयोग होत नाही ना, रानाला उपयोग होत नाही, खडी क्रेशरला बी नसलं रान येत नाही. तसा पाषाण निघाला असं पाषाण पाहिजे. पाषाण रान निघत बघा, बाग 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 रान निघत. अजून खाली किती फूट आहे ना त्यांना अंदाज आहे ना मला अंदाज आहे. जमिनीत कोण शिरून बसलंय का नाही, त्यामुळं अंदाज नाही कुणाला कुणाला अंदाज नाही बघा. कोण म्हणतंय अजून बदल एक पाच सात फूट गेला, कोण म्हणतंय आता बदल पुढच्या पलटीला, वेगवेगळी बोलती ती. बराबर आहे का नाही? मला एवढंच सांगा, पाणी लागेल का नाही खाली?